जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे किकली येथे भैरवनाथ यात्रेनिमित्त भैरवनाथ केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या किकली मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत ते. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमधून आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा द्वादश हिंदकेसरी बकासूर व भोपर्डीकरांचा लाडू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमधून शाकीरभाई यांचा राजा व बाजी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक पाचमधून उर्मिलाताई यांचा अर्जुन व खडशीकरांचा वादळ आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक आठमधून नाशिककरांचा बादशाह देखील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये बकासूर विरुद्ध शाकीरभाई यांचा राजा विरुद्ध उर्मिलाताई यांचा अर्जुन विरुद्ध नाशिककरांचा बादशाह यांच्यामध्ये जबरदस्त अशी लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनमधून शाकीरभाई यांचा घरचा साज चिमण्या आणि वादळ आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक आठमधून साखरवाडीकरांचा बावऱ्या व डायमंड आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक दोनमध्ये शाकीरभाई यांचा चिमण्या विरुद्ध साखरवाडीचा बावऱ्या यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहामधून मानगरकरांचं वादळ व मौजा आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारमधून मादय मुळटीकरांचा शिखर आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारमधून समाजसेवक संतोष टोडकर यांचा साई व वजीर आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचमधून शॉटगन मेहरबान व वाटेगावकरांचा बादर आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सहामधून शेवाळबांचा पाखऱ्या आणि मुरुमकरांचा सुंदर आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सहामध्ये साई विरुद्ध शॉटगन मेहरबान विरुद्ध शेवाळबांचा पाखऱ्या यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकमधून किरणप्पांचा रैना व दबंग आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनमधून वाईकरांचा रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी व देवाभाई आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक चारमधून सासवडकरांचा बादल व बावधनकरांचा लक्ष आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक आठमध्ये रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी विरुद्ध सासवडकरांचा बादल यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.